मैं ज्ञानेश्वर हुमणे, बहुजन हिताय ऑटो चालक मालक सहकारी पतसंस्था, बहुजन हिताय ऑटो चालक कामगार संघटना अध्यक्ष. बहुजन हिताय ऑटो चालक मालक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही काही योजना चालवतो ऑटो चालकांसाठी. आमच्या संस्थेचे सभासद माननीय प्रकाश रामविजय पाटील हे या संस्थेचे सदस्य होते आणि या संस्थेचे सदस्य जवळपास 2 वर्ष झाले होते आणि या 2 वर्षामध्ये त्यांनी एक वर्ष हे गॅपिंग पिरियड असते आणि एक वर्ष त्यांना पूर्ण झालेला होता. त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही ऑटो चालकांना जे काही मदती करतो, ज्या संस्थेच्या आमच्या 8 योजना आहेत, त्या योजनेपैकी ही एक योजना आहे. मृत्यू झाल्यानंतर आम्ही त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत करतोय. त्या अनुषंगाने आज आम्ही माननीय प्रकाश पाटील यांच्या घरी आलोय. आमच्यासोबत त्यांच्या पत्नी मंगला पाटील, त्यांच्या मुली, 2 मुली त्यांच्यासमोर उपस्थित आहेत आणि आम्ही आता त्यांना 25,000चा आम्ही चेक दिलेला आहे. त्या अनुषंगानं आपण त्यांचं मत जाणून घेऊ. माननीय मंगला पाटील, तुम्ही तुमचं नाव सांगा, थोडं जोरात सांगा.
मंगला प्रकाश पाटील.
जोरात सांगा.
मंगला प्रकाश पाटील.
तुमचं नाव?
प्रियंका प्रकाश पाटील. सलोनी प्रकाश पाटील.
संस्था हे तुमच्या घरापर्यंत एक आर्थिक मदत घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला या संस्थेबद्दल काय वाटते किंवा या संस्थेनं जे काम करत आहे ते काम चांगलं आहे, ऑटो चालकांनी या संस्थेसोबत जुडलं पाहिजे की नाही जुडलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? जोरात बोला.
जुळलं पाहिजे वाटते.
हे जे संस्था तुम्हाला मदत द्यासाठी आली, तर तुमचं काय मत पडते? तुम्हाला अभिनंदन आहे या संस्थेबद्दल की कसं काय, काय वाटतं तुम्हाला?
अभिनंदन आहे या संस्थेबद्दल. आणि
बाकीच्या ऑटो चालकांनी या संस्थेसोबत जोडायचं म्हणजे तुमच्याकडून काय एखादी मेसेज सांगा की बाकीच्या ऑटो चालकांना की त्या लोकांनी इथं संस्थेसोबत जुडले पाहिजे बा.
हो. हो, बाकी पण लोकांनी जुळले पाहिजे ऑटो चालकांनी.
म्हणजे जेणेकरून आज जे तुमच्यावर हालाकीची परिस्थिती आलेली आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटते का बा ही जे मदत भले का थोडी मदत का ना असेल, परंतु तुम्हाला या मदतीमुळे आधार मिळणार आहे?
हो.
मिळणार आहे ना?
हो.
तर हे माननीय प्रकाश पाटील यांचा परिवार आहे, सोबत आमच्या संस्थेचे संचालक मंडळ आहेत, माननीय विठ्ठल बटालेजी आहे, विलास जुमडेजी आहेत, संघटनेचे हमारे आमच्या तालुका प्रतिनिधी राजेश भगत आहे, सोबत आमचे शहर प्रमुख ऑटो संघटनेचे हे आमचे सुनील गिरटकरजी सोबत आहेत आणि यांचे शेजारी आपले काय नाव तुमचं?
सुनील नाकाडे.
सुनील नाकाडेजी आहेत. तर सुनील नाकाडेजी पण ऑटो चालवतात. त्यांच्या घरासमोर आणखी एक दोन ऑटोवाले आहेत. मी त्यांनाही विनंती करेल की आपण पण या संस्थेचे सभासद बनावे, जेणेकरून आपल्याला या प्रकारच्या योजनाचा लाभ घेता येईल आणि संस्थेसोबत जोडल्यामुळे तुमचं आर्थिक लाभच होईल, नुकसान होणार नाही असं मला वाटते. तर तुम्हाला काय प्रतिक्रिया वाटतात तुम्हाला याच्याबद्दल? तर तुम्ही सांगा, काय वाटतं तुम्हाला का तुम्ही ऑटो चालकांनी या संस्थेसोबत जोडलं पाहिजे की नाही?
हो, जुळलं पाहिजे.
जोरात बोला, काय
आम्ही आता 1 तारखेपासून जुळू.
जुळणार ना?
हा, जुळणार, पक्का जुळणार.
फक्त जुळणार ना?
हा हो.
तर हे होते सुनीलजी नाकाडे. सोबत त्यांच्याकडून मला असं वाटतं की त्यांनी प्रत्येक ऑटो चालकांना सुद्धा जागृत केलं पाहिजे की जेणेकरून या संस्थेसोबत जुळले पाहिजे आणि आपल्या या संस्थेच्या माध्यमातून याचा प्रसार प्रसार पण झालेला पाहिजे सोबतच आणि प्रत्येक ऑटो चालकांपर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे आणि ऑटो चालक हा प्रत्येक संस्थेपर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही तत्पर सेवा देण्यास तयार आहोत. तर हे सोबत पुन्हा पुन्हा तुमचं नाव काय?
सिद्धार्थ उराडे.
सिद्धार्थजी उडाले पण आहेत. ते पण एक ऑटो चालवतात गॅस एजन्सीचं. तर त्यांना पण आम्ही आमच्या संस्थेसोबत जोडू इच्छितो, पण त्यांची इच्छा असली पाहिजे. पण आता त्यांचं वय किती आहे ते नंतर, तर त्यांना आपण विचारू की यांना आपण जी मदत दिलेली आहे त्या मदतीचं त्यांना काय वाटतं.
फार आनंद होत आहे.
जोरात जोरात बोला, थोडं आवाज गेला तुमचा.
अशीच मदत करायला पाहिजे आणि आम्ही संघटनेला माझ्याकडून तरी यांना मी 4-5 लोकांना तरी जुळण्याचा प्रयत्न करेल.
बाकीच्या ऑटोवाल्यांना तुम्ही जागृत करणार का?
हा हो.
तुमच्या कोणी ओळखी पाळखीचे ऑटो चालक आहेत किंवा काही आहेत तर त्यांना सांगा की जेणेकरून तुमच्या त्याच्यामध्ये
तुमचं नाव सांगा. सिद्धार्थ उराडे, सिद्धार्थ नारायणराव उराडे.
ठीक आहे.
मी पण जुळणार.
तर या प्रकारे आम्ही इथं हे केलेलं आहे. तर हा आपल्या एक संस्थेचं एक यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलचं नाव आहे BHS news 358. या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त ऑटो चालकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर्स करा. धन्यवाद.